नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या अगदी अम, जिव्हाळ्याच्या अशा एका महत्वाच्या आणि जागृत देवस्थानाबद्दल बोलणार आहोत, तुळजापूरचं श्री तुळजाभवानी मंदिर. आपल्याकडे ना काही ऐतिहासिक नोंदी आहेत, लेख आहेत आणि अर्थातच स्थानिक माहिती पण आहे. तर या सगळ्याच्या आधारे आपण या मंदिराचा इतिहास, त्याची जोडलेल्या कथा आणि आजच्या काळातलं त्याचं सांस्कृतिक महत्त्व काय आहे हे जरा उलगडून पाहूया. आणि हो, या छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडलेला एक महत्वाचा धागा पण आहे. चला तर मग सुरुवात करूया.
हो, नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे की हे स्थान महाराष्ट्रातल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ आहे.
अच्छा, पूर्ण पीठ.
हो, म्हणजे जिथे देवी सतीच्या शरीराचा भाग पडला आणि देवीची शक्ती वास करते अशा पवित्र ठिकाणांपैकी हे एक मानलं जातं. त्यामुळे याचं धार्मिक महत्त्व खूपच जास्त आहे.
बरोबर. सुरुवात करूया मंदिराच्या इतिहासापासून. हे मंदिर आहे धाराशिव जिल्ह्यात, बालाघाट डोंगर रांगेत एका टेकडीवर, यमुनाचल म्हणतात त्या टेकडीला.
हं. हो, साधारण बाराव्या शतकातलं बांधकाम आहे असं उल्लेख आपल्याला सापडतात.
बाराव्या शतकातलं म्हणजे खूप जुनं झालं.
अगदी. काही संदर्भ असं सांगतात की कदंब वंशाचे महामंडलेश्वर मारदेव यांनी हे बांधलं. आणि त्याची जी शैली आहे ना, ती पण विशेष आहे, हेमाडपंथी.
हेमाडपंथी म्हणजे ते काळ्या दगडांचं बांधकाम, बरोबर?
हो, मुख्यत्वे काळ्या दगडाचा वापर. आणि गंमत म्हणजे दगड एकमेकांत असे काही बसवतात की चुना किंवा सिमेंट लागत नाही फारसं. मंदिराचा तो दगडी कलश आणि महाद्वार बघण्यासारखा आहे खरंच.
आणि आतली मूर्ती, गर्भगृहातली, ती पण खास आहे असं ऐकलंय मी.
हो ना, ती साधारण तीन फूट उंच आहे, ग्रॅनाईट दगडातली. आठ हात आहेत देवीला. आणि विशेष म्हणजे स्वयंभू मानली जाते.
स्वयंभू म्हणजे?
म्हणजे ती कोणी घडवलेली नाही, तर स्वतः प्रकट झालेली आहे अशी श्रद्धा आहे. देवीच्या हातात बघाल तर त्रिशूळ, तलवार, चक्र अशी शस्त्र आहेत आणि पायाखाली महिषासुराचं शिर दिसतं.
हम्म ते तिच्या सामर्थ्याचं प्रतीक आहे म्हणजे.
अगदी, दुष्टांचा नाश करणारी शक्ती.
ह्याच महिषासुराच्या वधाची कथा तर म्हणजे खूपच प्रसिद्ध आहे.
हां.
स्कंदपुराणात पण याचा उल्लेख आहे असं म्हणतात ना?
आहे आहे, स्कंदपुराणात उल्लेख आहे. देवीने इथेच मधुकैटभ आणि महिषासूर यांसारख्या राक्षसांचा वध केला अशी आख्यायिका आहे.
हम्म ओके.
आणि याच कथांमधून देवीचं त्वरिता रूप समोर येतं.
हम्म
त्वरिता म्हणजे काय, तर लवकर धावून येणारी.
अच्छा.
त्वरिता.
हो.
आणि याच त्वरिता शब्दावरून तुळजा हे नाव आलं असावं असं काही अभ्यासक मानतात.
हम्म हम्म
अजून एक कथा आहे ऋषी कर्दमांच्या पत्नी अनुभूतीची.
हम्म
तिला कुकूर नावाच्या राक्षसाने त्रास दिला तेव्हा देवीनेच तिचं रक्षण केलं.
हम्म.
त्यामुळे देवी ही भक्तांचं रक्षण करणारी मानली जाते. या सगळ्या कथांमुळे तिचं महत्त्व फक्त एका देवतेपुरतं नाही राहत, तर ती संकटात धावून येणाऱ्या शक्तीचं प्रतीक बनते.
हं. आणि मग येतो तो अत्यंत महत्वाचा भाग, म्हणजे ऐतिहासिकदृष्ट्या बघितला तर छत्रपती शिवाजी महाराज आणि भवानी तलवार. ही कथा तर आपण लहानपणापासून ऐकत आलोय.
हो, ही घटना म्हणजे मराठ्यांच्या इतिहासाला आणि अस्मितेला जोडलेली आहे. एक श्रद्धा आहे की शिवाजी महाराजांना याच तुळजाभवानी देवीने दृष्टांत दिला आणि स्वराज्य स्थापनेसाठी आशीर्वाद म्हणून भवानी तलवार दिली.
भवानी तलवार.
हो, आता ह्या घटनेमागे किती ठोस पुरावे आहेत यावर अभ्यासकांमध्ये मतभेद असू शकतात, पण या श्रद्धेने मराठा साम्राज्याला एक मोठं भावनिक आणि आपण म्हणू शकतो की आध्यात्मिक बळ दिलं.
बरोबर.
आणि विसरून चालणार नाही की तुळजाभवानी ही भोसले घराण्याची कुलदेवता आहे.
कुलदेवता.
हो, म्हणजे घराण्याची मुख्य पूजनीय देवता. त्यामुळे या मंदिराचं महत्त्व फक्त धार्मिक नाहीये, तर राजकीय आणि सांस्कृतिकदृष्ट्याही खूप मोठं आहे.
म्हणजे हे मंदिर एका अर्थाने मराठ्यांच्या शौर्याचं प्रतीक बनलं. आणि मंदिराच्या परिसरात अजूनही काही देवळं आणि पवित्र जागा आहेत, हो ना?
हो, आहेत ना. आदिशक्तीचं मंदिर आहे, मातंगी देवी, अन्नपूर्णा देवी यांची मंदिरं आहेत, दत्ताचं मंदिर आहे आणि यमाई देवीचं स्थान आहे. तिला तुळजाभवानीची मोठी बहीण मानतात.
अच्छा.
आणि याशिवाय इथे काही पवित्र तीर्थकुंड आहेत, म्हणजे पवित्र पाण्याचं कुंड.
गोमुख तीर्थ, कल्लोळ तीर्थ आणि पापनाश तीर्थ, हीच ना?
अगदी. कल्लोळ तीर्थाबद्दल तर अशी श्रद्धा आहे की त्यात एकशे आठ वेगवेगळ्या तीर्थांचं पाणी एकत्र येतं.
अरे वा!
पापनाश तीर्थ थोडं लांब आहे. तेथे स्नान केल्याने पाप नष्ट होतात असा समज आहे. विष्णू तीर्थात तर म्हणतात की गंगा, यमुना, सरस्वतीचा संगम आहे.
आणि मंदिरात पहाटे चौघडा वाजवतात, त्याची पण एक परंपरा आहे.
हो, पहाटे पाच वाजता. तो चौघडा म्हणजे पारंपरिक वाद्यसंगीत. दिवसाची मंगल सुरुवात होते त्याने. या सगळ्या गोष्टी मिळून त्या जागेचं पावित्र्य आणखी वाढवतात.
म्हणजे इतिहास, पौराणिक कथा, स्थापत्यशास्त्र, मग ते राजकीय महत्त्व आणि आजही जिवंत असलेल्या परंपरा, या सगळ्याचा संगम आहे तुळजापूरचं मंदिर.
निश्चितच. हे फक्त एक प्रार्थनास्थळ नाहीये, तर महाराष्ट्राच्या जडणघडणीचा, इथल्या श्रद्धेचा आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा साक्षीदार आहे हे स्थळ. आई जगदंबा म्हणून ओळखली जाणारी ही देवी आजही लाखो लोकांसाठी प्रेरणा आहे, संरक्षण आहे.
तर आज आपण तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मंदिराविषयी बरीच रंजक माहिती घेतली. त्याचा इतिहास, आख्यायिका, शिवाजी महाराजांशी असलेला संबंध आणि त्याचं एकूण सांस्कृतिक महत्त्व काय आहे हे समजून घेतलं.
हो, आणि यातून एक गोष्ट.